मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र अनिकाने आता थर्टी फर्स्टची पार्टी ठेवलेली असते आणि तिला मात्र पार्टीमध्ये कमळी आणि निंगीची बदनामी करायची असती. अन्नपूर्णाच्या समोर त्यांचा खरा चेहरा आणायचा असतो. त्यामुळेच आता अनिकाने ती पार्टी ठेवलेली असते. निंगी, कमळी, बंड्या आणि ऋषी यांना पण इन्व्हाइट केलेलं असतं. आता त्यावेळी कमळी आणि निंगी तर नाहीच म्हणत असता, पण आता अनिका इतकी कन्व्हिन्स करत असते की प्लीज यार तुम्ही या ना, माझ्यासाठी नाही तर तुमच्या अन्नपूर्णा आजीसाठी तर तुम्ही पार्टीला या. त्यावेळी कमळी आणि निंगी हो म्हणता. फायनली छान असा लुक करून त्या पार्टीमध्ये पण येत असता. आता अनिकाचा प्लॅनच असतो, कारण की अनिकाने ना यावेळेस जबरदस्तच प्लॅन केलेला असतो. आता त्यावेळी अनिका मात्र त्या दोघींसाठी पार्टीमध्ये आल्यावर ज्यूस घेऊन येत असते. अनिका म्हणू लागते, अरे यार निंगी कमळी तुम्ही ना आता ज्यूस पिऊन घ्या बरं का. तर त्यावेळी इकडून रागिनी आणि कामिनी बघत असतात. त्यांना वाटत असतं पटकन ह्या मुलींना ना ज्यूस पिऊन घ्यावा आणि खरं खरं सगळं काही सांगायला लागावं, म्हणजे काय या अन्नपूर्णाला त्यांचा स्वभाव आवडणार नाही आणि एकदाची यांची ताटातूट होऊन जाईल. आता त्यानंतर अनिका मात्र त्यांच्यासाठी ज्यूस घेऊन येत असते. आता अनिका ज्यूस देत असल्यावर कमळी आणि निंगीला तर पहिलेच या मुलीवर अजिबातच विश्वास नसतो. त्यामुळे कमळी म्हणू लागते, हो अनिका आम्ही नक्की ज्यूस पिणार, पण त्याच्या अगोदर तू आम्हाला पिऊन दाखव. आता अनिका मात्र इथं ॲक्टिंग करत म्हणू लागते, काय मी ज्यूस पिऊन दाखवू तुम्हाला, काय करायचं याच्यावाली, तुम्हीच प्या ना, मी तुमच्यासाठी आणला आहे. पण निंगी तर काय ऐकायला तयारच नसते. निंगी तर म्हणू लागते, नाही बरं का अनिका, तुझ्यामुळेच आम्ही पार्टीत आलो आहे ना, आता तू हे ज्यूस पिऊन दाखवायचं. त्यावेळी अनिका मात्र तो हातामध्ये ज्यूसचा ग्लास घेऊन उभी राहते, कारण की तिचा प्लॅन मात्र दुसराच राहतो. आता त्यावेळी निंगी म्हणू लागते, काय गं कशाचा विचार करते, याच्यामध्ये काय मिक्स वगैरे तर केलं नाही ना? पण त्यावेळी अनिका म्हणते, नाही नाही कमळी निंगी, माझ्यावर थोडा तरी विश्वास ठेवा, मी प्रत्येक वेळेस असं का करेल, मी तुम्हाला पिऊन दाखवते. दुसरीकडे रागिनी आणि कामिनी अनिकाला सांगत असतात की तू हे ज्यूस अजिबात पिऊ नको, नाहीतर आपण केलेला प्लॅन आपल्यावरच पलटेल. पण त्यावेळी आता अनिका कसंबसं तोंड करते आणि निंगी आणि कमळी पुढे मात्र तिला ते ज्यूस प्यावंच लागतं. आता निंगी पुढे अनिकाने तर ज्यूस तोंडाला लावलेला असतो. त्यावेळी ती सगळं ज्यूस पिवडे घेत असते. तर दुसरीकडे अनिका अनिकाने ज्यूस पिल्यामुळे इकडे कमळी आणि निंगी तर खूप खुश असते. त्यांना वाटत असतं जे काही ना मिक्स केलं असेल ना तर पहिले हिच्यावरच त्याचा असर होईल, मग आपण नंतर बघूच, आपण दुसरं काही खाऊन घेऊ. तर आता दुसरीकडे कामिनी आणि रागिनी तर खूपच चिडलेले असतात की या मुलीला काय गरज होती ज्यूस पिण्याचं, त्यांच्यासाठी बोलावणं मग त्यांनाच पिऊ द्यायचं आणि हिला काही गरजच नव्हती. त्यांना एक प्रकार काळजी वाटत असते आणि तिचा राग येत असतो, त्या तिच्यावर चिडतही असतात. तर आता अनिकाचा तर खूप मोठा प्लॅन असतो, आपण येणाऱ्या भागात नक्की बघूया. अनिकाने मात्र त्या ज्यूसमध्ये नाही तर ती दुसऱ्याच कोणत्या तरी एका गोष्टीमध्ये औषध मिक्स करते, जेणेकरून कमळी आणि निंगीवर त्याचा असर होईल आणि त्या काहीही बोलतील काहीही करतील ड्रिंक केल्यासारखं. तर मित्रांनो बघूया येणाऱ्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.